महाराष्ट्रात दंगली घडवण्यासाठी वडीगोद्रीत बेकायदेशीररित्या गरळ ओकत बसलेल्या दंगलखोरांची जो कुणी जीभ हासडून आणेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस दिलं जाईल. हे पोलिसांनी केलं पाहिजे. महाराष्ट्र हा महापुरुषांचा आदर राखणारा महाराष्ट्र आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, एवढंच नाही अहिल्याबाई होळकर असतील, या कोणत्याही महापुरुषांच्या, बहुजन महापुरुषांच्या वंशजाला एकेरी बोलणं, शिव्या घालणं, टार्गेट करणं हा समाजकंटक केवळ महाराष्ट्रात दंगली भडकवण्याचं काम करत आहे. वडीगोद्रीत बसलेल्या दोन्ही टाळक्यांना आमचा इशारा आहे, पुढील 24 तास 48 तासात तुमचा खेळ गुंडाळला पाहिजे आणि आता तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आतापर्यंत तुम्हाला खपून घेतलं, पण काल तुमची जी वंशजा संदर्भातली भाषा बघितली, यावरून हे सिद्ध झालं की तुमचा बोलवता धनी हा नागपूरच्या रेशीम बागेतला आहे आणि रेशीम बागेतल्या धन्यामुळं तुमचा हा असणारा फुले शाहू आंबेडकरांच्या वंशजांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुम्ही परफेक्ट दंगली घडवण्याची सुपारी घेतली, मारून बघितलं, झेंडे फाडून बघितले, आंदोलकाला शिव्या घालून बघितल्या, भडकाऊ भाषण करून बघितलं, मीडिया ट्रायल करून बघितली, दंगल घडत नाही म्हणून तुम्ही आता थेट वंशजांना शिव्या देताय, मिस्टर म्हणताय, अवलादी म्हणताय, झक मारली म्हणताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ज्यांच्यामुळे तुमचं अस्तित्व आहे त्याच महापुरुषांच्या वंशजांना एकेरी बोलताय. येणाऱ्या 24 तास 48 तास सावध राहा आणि दंगल घडवण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. जालना एसपींना माझं आव्हान आहे, मागणी आहे की आतापर्यंत यांनी केलेल्या भाषणांच्या क्लिप तपासावात, महाराष्ट्र पेटण्यापासून वाचवावा आणि सोलापूरचं हे पार्सल त्या ठिकाणी सोलापूरला परत पाठवावं.